सिंह राशीच्या जातकांसाठी 2025चा जुलै महिना अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. हा महिना काही लोकांच्या आयुष्यात मोठा स्फोट घडवून आणणार आहे. म्हणजेच असा बदल जो तुमचं संपूर्ण आयुष्यच एका वळणावर आणून ठेवेल. या लेखात आपण सध्या आणि सुस्पष्ट marathi भाषेत सिंह राशीच्या आयुष्यात होणाऱ्या दोन मोठ्या घटनांचं सखोल आणि सविस्तर विश्लेषण करणार आहोत. हे फक्त ज्योतिषशास्त्र नव्हे, तर तुमचं अंतर्मन समजून घेण्याचं साधनही आहे. आता घटना क्रमांक 1 आहे नातेसंबंधातील मोठा स्फोट. घटना काय असणार आहेत? तर सिंह राशीच्या सप्तम, अष्टम आणि द्वादश भावात विशिष्ट ग्रहांचा संयोग होतोय. यामुळे विवाह किंवा प्रेमसंबंधात मोठा बदल येईल. जुना प्रेमसंबंध तुटू शकतो. फसवणूक उघड होऊ शकते. विश्वासघात होण्याची शक्यता आहे. प्रिय व्यक्तींकडून मानसिक धक्का बसेल. काहींच्या बाबतीत घटस्फोट, ब्रेकअप किंवा घटस्फोटाची प्रक्रिया सुरू होईल. आता मानसिक परिणाम पाहूयात. या घटना सिंह राशीच्या लोकांना भावनिकरित्या हादरवून टाकतील, कारण हे लोक जेव्हा एखाद्यावर प्रेम करतात तेव्हा अगदी जीव ओवाळून टाकतात. त्यांचा संयम टिकतो, पण जेव्हा सीमारेषा ओलांडली जाते तेव्हा ते उधळून टाकतात. हे लोक गुप्त भावनांमध्ये जगतात आणि विश्वासघात त्यांचं अंतरंग फाडून टाकतो. अनेक दिवस, आठवडे किंवा महिने मनात घोळणाऱ्या शंका या काळात सत्यात उतरण्याची शक्यता आहे. आध्यात्मिक अर्थ, शिवाच्या तिसऱ्या डोळ्याचा जागर जसा सर्व काही भस्म करून टाकतो, तसाच हा अनुभव तुमचं जुने मायाजाल नष्ट करून तुम्हाला सत्याकडे नेईल. नात्यांमधून मुक्त होणे म्हणजेच तुमच्या आत्म्याची एक प्रकारची उन्नती होय. तुटलेली माणसे आपल्याला शिकवतात की कोण टिकतं आणि कोण स्वार्थासाठी येतं. आता काही उपाय आहेत. हनुमान चालिसा दररोज 21 वेळा पठण करा. शुक्ल पक्षातील शुक्रवारी तुळशी पुढे दीप लावा. अपमान होऊनही शांत राहा. प्रतिक्रिया देण्याऐवजी विचार करा. गुलाबाच्या फुलांचा हार शिवलिंगावर अर्पण करा. ब्रह्ममुहूर्तात ध्यानधारणा करा. मन शांत होईल. पिंपळाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा घाला आणि ओम नमः शिवाय ह्या मंत्राचं नामस्मरण करा. नंबर 2 आहे की करिअर किंवा व्यवसायात अचानक वळण. आता काय होऊ शकतं तर जुनी नोकरी अचानक सुटू शकते. बिझनेस पार्टनर विश्वासघात करू शकतो. अचानक मोठी संधी मिळू शकते, पण तिचं स्वरूप धोकादायक असेल. विदेशाशी संबंधित संधी, पण अनपेक्षित खर्चही होईल. जुन्या सहकाऱ्यांकडून स्पर्धा निर्माण होईल. तुमच्या मेहनतीवर दुसरे व्यक्ती श्रेय घेतील. जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर निर्णय विलंबित होऊ शकतो, पण अनपेक्षित यश देखील येईल. आता ग्रहस्थिती पाहूयात. मंगळ व राहू यांचा दृष्टिकोन अष्टम भावात असताना साडेसातीची छाया जर अजून असेल तर खूप स्फोटक स्थिती तयार होते. गुरु आणि शनीमध्ये यमगुरु संयोग तयार होतोय, जे नियतीच्या बंद दारांना उघडतो पण धडकी भरवणारा अनुभव देतो. 14 जुलैच्या सुमारास गुरु अस्त होतो आणि तो एका प्रकारे मार्गदर्शन कमी होणे दर्शवतो. 22 जुलैच्या सुमारास मंगळ आणि चंद्र आमने सामने येतील.
निर्णयात गोंधळ वाढेल. आता याचे सकारात्मक परिणाम पाहूयात. जोखीम पत्करली तर मोठं यश मिळू शकतं. जो बिझनेस बंद करायचं ठरवत होतात त्याला नवीन आयुष्य मिळू शकतं. आत्मनिर्भर होण्याचं वळण, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी, नवीन कौशल्य शिकण्याचा मार्ग, विदेशी प्रवास, वर्क विजाची शक्यता आहे. आता सावधगिरी कोणती बाळगायची? तर कुठल्याही कागदपत्रावर स्वाक्षरी करताना 3 वेळा वाचा. मोठा व्यवहार करताना वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्या. विश्वासात घेऊन निर्णय घ्या. एकट्याने हट्टाने पाऊल उचलू नका. क्रोधावर नियंत्रण ठेवा. विशेषतः ऑफिसमधील वादात शांत राहा. सोशल मीडियावर तुमच्या यशाबद्दल भरभरून पोस्ट टाकू नका, नजरही लागू शकते. आता आठवड्यातील भविष्यवाणी जाणून घेऊयात. 1 ते 7 जुलै मानसिक खळबळ वाढेल. काही संबंध तुटण्याची शक्यता आहे. जुनं मनातलं दुःख उफाळून येईल. आणि 8 ते 14 जुलै फसवणूक किंवा पुरावा मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत गोंधळ, बॉसशी मतभेद, हनुमान चालिसा आणि गायत्री मंत्र जप लाभदायक ठरेल. आता 15 ते 21 जुलै आध्यात्मिक उन्नतीची वेळ. एखाद्या गुरुशी भेट होण्याची शक्यता आहे. अंतर्मनातील उत्तरं मिळतील. 22 ते 31 जुलै नवा मार्ग सुरू होईल. संधीचं सोनं होईल. विदेशाशी संबंधित संवाद किंवा अर्ज, बिझनेस रिस्टार्ट किंवा नवीन उपक्रमाची सुरुवात होईल. आता मानसिक आध्यात्मिक शिक्षण. जो विश्वासघात करतो तो तुमचा शत्रू नसतो, तर तो तुमचा गुरु असतो. जे दुखावतं तेच शिकवतं. सिंह राशी हे पुनर्जन्माचं प्रतीक आहे. तुम्ही कोसळता पण पुन्हा उभं राहता. तुम्ही स्वतःला जितकं समजून घ्याल तितकं ब्रह्मदेव तुम्हाला उंच नेईल. मी कुणासाठी नाही झुकणार ही वृत्ती ठेवत पण आत्मपरीक्षण करत पुढे चालत राहा. देव सर्व काही पाहतोय. आजचा धक्का उद्याचं तेज बनवतो. आता खास वैयक्तिक उपाय पाहूयात, तेही सिंह राशीसाठी. नंबर 1 आहे, शनिवारी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घाला. शनीचा प्रभाव सौम्य होतो. नंबर 2 आहे, मंगळवारी भस्म लावून श्रीरामाचे नामस्मरण करा. मंगळ शुद्धी होते. नंबर 3 आहे, महादेवाच्या मंदिरात ओम त्र्यंबकम यजामहे हा जप करा, तोही 108 वेळा. नंबर 4 आहे, एक वेळा नम्रपणे शत्रूला क्षमा करा आणि त्यामुळे स्वतःचा दर्जा वाढतो. नंबर 5 आहे, घरात रोज गूळ आणि पाण्याने तांदूळ भिजवून गरजू माणसाला द्या, पितृदोष कमी होतो. आता शेवटचे शब्द. सिंह राशीच्या लोकांनी 2025च्या जुलै महिन्याकडे एक संधी म्हणून पाहावं. या दोन मोठ्या घटना तुम्हाला तोडतील पण पुन्हा बनवतील. तुम्हाला जो नात्यात धोका मिळेल त्यातून तुम्ही खरी नाती ओळखाल आणि जो करिअरमधला स्फोट होईल तो तुम्हाला स्वतःच्या ताकदीवर उभं राहण्याचं बळ देईल. हे सर्व अनुभव तुम्हाला शक्तिशाली सिंह राशी बनवण्यासाठीच आहेत. हे बदल जेवढे वेदनादायक तेवढेच आत्मप्रबोधन करणारे असतील. जुलैचा हा स्फोटक महिना तुमच्यासाठी एक नवीन अध्याय सुरू करेल. अश्रू, सत्य आणि आत्मविश्वासाच्या शिलालेखावर आधारलेला जुलै महिना स्फोटक बदलांचा पण नवजीवनाचा असेल. सिंह राशीसाठी या अमूल्य संधी आहेत.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.